आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग सहावा. गीतेत ज्याला ओम इत्यंकाक्षरम ब्रह्म म्हणून म्हटलं आहे आणि ज्ञानोबांनी पै गुरु शिष्याची या एकांती जे अक्षरा एकाची वदंती म्हणून म्हटलं आहे, ते सोहम स्वरूपी एकाक्षर सच्शिष्याला मेघाची या परी गरजून सांगितलं आणि परंपरा प्राप्त सद्गुरुवचनानं श्री एकनाथांनी म्हटल्याप्रमाणे ओंकार स्वरूप गुरु महाराज मूर्ती हे सहज हृदयी लक्षी हे हृदगत शिष्याला अनुभवगम्य करून देऊन ज्ञानेश्वरीतील या महत्त्वाच्या ओव्या समजावून सांगितल्या. त्या अशा: जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊनी अससी, तरी या ज्ञानशक्तीचे निपाडे हे आघवेची गा थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. जे जाणितले यासाठी संसार संसाराची ये गाठी लावूनी बैसवी पाटी मोक्षश्रियेच्या. आणि धर्माचे निजधाम तेवींची उत्तमाचेही उत्तम पै जया येता नाही काम जन्मांतराचे. पै आणिकही एकयाचे जे हाता आलिया न वचे आणि अनुभविता काही न वेचे वरी विटेहीना. बाबा म्हणाले, या ओव्यांचा भावार्थ काय आहे तो सांगतो. या ज्ञानशक्तीपुढे तू जरी पातकांचा आगर असलास, भ्रमाचा सागर असलास किंवा महामोहाचा डोंगर असलास तरी सर्वातून तात्काळ सुटून ज्ञानस्वरूपच होशील, असं भगवंताचं यात अभिवचन आहे. पण इथं आणाभाकांचं काम नसून तिथं तात्काळ रोकडी प्रचितीच घ्यावयाची आहे. जे ज्ञान झाल्याबरोबर हे सर्व संसार बंध आपोआपच गळून पडतात आणि मोक्षलक्ष्मी माळ घालते. जिथं सर्व धर्म विश्रांतीला येतात, सर्वात जे उत्तम आहे त्याचंही हे उत्तम आहे.
ज्याची प्राप्ती झाली की जन्ममरणाचं भय जातं. जे एकदा प्राप्त झालं की संपत नाही आणि ज्याचा वीटही येत नाही, जे कोणी हिरावून नेऊ शकत नाही, असं हे आहे. याप्रमाणे सद्गुरू वचनामृत चातकाप्रमाणे वरचेवर झेलताच आप्पांची भावसमाधी लागली. सोहमच्या अनुसंधानात ते आत्मसुखात रंगू लागले. याप्रमाणे बराच वेळ गेला. बाबा, मामा सर्वच स्वानंदात निमग्न झाले होते. परंतु थोड्या वेळानं आप्पांची भावसमाधी उतरली आणि त्या अनिर्वचनीय सुखाची गोडी घेतलेलं मन पुन्हा ती स्थिती प्राप्त व्हावी म्हणून प्रयत्न करू लागलं. परंतु त्यामुळं ते अधिकच बेचैन झालं, कारण भावसमाधी हे टिकाऊ नसते. त्या सुखाची ऐशी जाती जे स्वयेची धरी विश्रांती. म्हणून पुन्हा देहबुद्धी हजर झाली. उचंबळून आलेल्या भावना जिरल्या. आपल्यात आता परिवर्तन झालंय हे आप्पा पाहू लागले. परंतु अपेक्षेप्रमाणे फार मोठं स्थित्यंतर झालंय असं त्यांचं मन त्यांना ग्वाही देईना. थोडा वेळ विचार करून त्यांनी महाराजांना प्रश्न केला, महाराज, सद्गुरूंची कृपा झाली म्हणजे शिष्याला सद्गुरूंची पदवी प्राप्त होते. लोह परिसाची उपमा तिथं उणी पडते, त्याला पूर्णता प्राप्त होते वगैरे वर्णन माझ्या वाचनात होतं आणि त्याप्रमाणे मला अनुभव येणार अशी थोर आशा बाळगून होतो. परंतु मला अनुभव मात्र तसा नाही. असं का व्हावं? प्रश्न ऐकून महाराजांना फार आनंद वाटला, कारण खऱ्या जिज्ञासेचा तो प्रश्न होता. असा रोकडा सवाल करणारा शिष्य त्यांना प्रथमच लाभला होता. महाराजांनी एक सुंदर दृष्टांत देऊन या प्रश्नाचं उत्तर दिलं. असं पहा, आपण दुधाला विरजण लावतो. विरजण लावल्यावर लगेच त्याचं दही होतं का? बरं, विरजण लावल्यावर ते दूधही राहत नाही. त्याचप्रमाणे हे आहे. आपण जेवायला लागलो म्हणजे पहिल्याच घासाबरोबर पोट भरतं का? एक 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 घास घेत शेवटी पोट भरतं. किंवा सूर्योदय झाल्याबरोबर लगेच काही दुपार होत नाही. ज्ञानेश्वरांप्रमाणे कानावचनाची ये भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊनिया उठी, कवणी एकूजो. असा भाग्यवान विरळाच मिळणार. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, नामदेव वगैरे संत असे होऊन गेले, परंतु हे दैव फार थोड्यांच्या वाट्याला येतं. ज्ञानेश्वरीत अशांच्या वर्णनाच्या आणखी दोन ओव्या आहेत. परिहेची आत्मसिद्धी, जो कोणी भाग्यनिधी, श्री गुरुकृपालब्धी काळी पावे. तैसे ज्या कोणासी दैवे, गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत गिळोनी विसंबे आपणया वृत्ती. सद्गुरूंची गाठ पडली, त्यांनी कृपा केली आणि तात्काळ पूर्ण बोध झाला. साधन करणं किंवा साधकावस्था ही राहिलीच नाहीत असं हे अपवादात्मकच अनुभवास येतं. अवतारी पुरुषांच्या बाबतीतच ही उदाहरणं दिसून येतात. वस्तुतः ते सिद्धच असतात, परंतु सामान्य जनांना सद्गुरूंची आवश्यकता पटवून देण्यासाठी स्वतःच ते या गोष्टी आचरून दाखवीत असतात, इतकंच. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.